नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मी स्वागत करतो. राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आता कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर रात्री देखील आपल्याला काही ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. त्यातली त्यात तो पाऊस आपल्याला परळी असेल, गंगाखेड असेल, मालेगावचा भाग असेल, पाथर्डी, परभणी याही भागात पाहायला मिळणार आहे. कुठे मध्यम तर कुठे जोरदार अशा स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. तशी स्थिती आपल्याला इकडे नांदेड जिल्ह्यात देखील पाहायला मिळू शकते. नांदेड असेल, लातूरचा काय भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस भाग बदलत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे श्रीरामपूर, पैठण, अहिल्यादेवीनगर, जुन्नरचा भाग आहे, या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह आपल्याला चांगलेच आगमन या ठिकाणी देखील पावसाचे पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, अकोला, अमरावती याही ठिकाणी पाऊस राहील. यवतमाळच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज पाऊस जे आहे ती व्याप्ती घेणार आहे व कोणत्या ठिकाणी काही ठिकाणी नद्यांना पूर देखील येईल अशी स्थिती पाहायला मिळू शकते. परंतु यवतमाळ या ठिकाणी जास्त जोर नसला तरी नांदेड या ठिकाणी चांगला पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे पाहायला गेलं तर आपल्याला अकलूज, सोलापूर जिल्ह्यातील काही भागामध्ये चांगली पावसाची हजेरी पाहायला मिळेल. बीड जिल्हा असेल, बीड जिल्ह्यात देखील जामखेड, केज, पेठ, लातूरच्या भागात पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. जिंतूर इकडे हिंगोलीच्या भागात देखील, वाशिम, लोणार, जालन्याच्या भागात देखील मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र एवढं आहे की हा पाऊस भाग बदलत राहील, म्हणजे पाऊस सांगितला म्हणजे सर्वच ठिकाणी पडेल असं नाहीये, भाग बदलत हा पाऊस राहणार आहे. व यवतमाळ या ठिकाणी देखील तीव्र वादळी पावसाची शक्यता आहे. वर्धा असेल, नागपूर असेल याही ठिकाणी. तर आता पुढील वातावरणात बदल झाला काय तर लवकर अपडेट देण्यात येणार आहे. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.